JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
कोरोना व्हायरसनं राज्यासह भारतात पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. महाराष्ट्रासह देशात कोरोना रुग्णांच्या संख्येत झपाट्यानं वाढ होत असल्याचं समोर आलंय. परिणामी देशभरातील आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली असून खबरदारीचा उपाय म्हणून योग्य ती पावले उचलली जात आहेत. शिवाय स्थानिक प्रशासनालाही त्या अनुषंगानं सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. सध्या महाराष्ट्राचा विचार केला तर मुंबई, पुण्यासह राज्यभरात देखील रुग्णांच्या संख्येत वाढ होत असल्याचं समोर आलंय. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता नियमांचं पालन करून योग्य ती खबरदारी घेण्याचा सल्ला दिलाय. पुढे आलेल्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्र राज्यात शहात्तर नव्या रुग्णांची भर पडली असून आता चारशे पंचवीस ॲक्टिव्ह कोरोना रुग्णांची संख्या आहे. तर मुंबईत सत्तावीस, पुण्यामध्ये एकवीस आणि ठाण्यात बारा ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या आहे. तर देशभराचा विचार केला तर देशामध्ये कोरोना रुग्णांची संख्या एक हजार दोनशे पर्यंत पोहोचली आहे. तर आतापर्यंत बारा लोकांचा मृत्यू झालाय. तर पश्चिम बंगाल, दिल्ली, राजस्थान आणि इतर राज्यात सुद्धा सातत्यानं कोरोना व्हायरस पसरत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून रुग्णालयांसाठी मार्गदर्शक तत्त्वे देखील जारी करण्यात आली आहेत. राज्यात कोणत्या जिल्ह्यात किती रुग्ण? मुंबईमध्ये सत्तावीस रुग्ण, पुण्यामध्ये एकवीस रुग्ण, ठाण्यामध्ये बारा रुग्ण, कल्याणमध्ये आठ रुग्ण, नवी मुंबईमध्ये चार रुग्ण, कोल्हापूरमध्ये एक, अहिल्यानगरमध्ये एक आणि रायगडमध्ये दोन रुग्ण आढळून आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.